नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
ते आपला शोक संवेदना व्यक्त करतील.
अनंतात अनंतात विलीन होत असलेल्या मातोश्री मीराताई, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे स्नेही नानाभाऊ पटोले, विनोदभाऊ पटोले, या शोकसभेचे अध्यक्ष माजी खासदार मधुकरजी कुकडे आणि समस्त या ठिकाणी या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले सर्व राजकीय मंडळी आणि सगळे आपल्या आप्तेष्ट, सगळे मित्रपरिवार आणि सगळे गावकरी मंडळी, अत्यंत दुःखद घटना म्हणावी लागेल, कारण की आई वडिलांचे छत्र जे मुलांवर असतं फार मोठा आधार असतो. जरी किती म्हातारे झाले, किती वय झालं तरी पण मुलांना त्यांचा आधार वाटतो. दुःख असेल, सुख असेल, सगळ्याच समयी माता पिता हे सोबत असतात.